अखेर त्या गुंडाच्या मानसिक छळाला कंटाळून त्या कर्जबाजारी रिक्षाचालकाने केली आत्महत्या. आत्महत्या करण्याचे कारण सर्वांना समजावं म्हणून त्याने काढला होता व्हिडिओ. दोन महिन्यांपूर्वी शफीक शेख आणि रिक्षाचालक महेंद्र मुकुंद ठोके या सदतीस वर्षाच्या रिक्षाचालकाने कर्ज घेतले होते. मात्र मित्र कर्जाची रक्कम अदा न करता पसार झाला. महेंद्र ठोके यांच्याकडे गुंडाने कर्जाची रक्कम वसूल करण्यासाठी तगादा लावला. मुकुंद हे या मानसिक छळाला कंटाळले होते. अखेर त्यांनी आपले जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. मात्र आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी आपल्या आत्म त्यांनी आपण आत्महत्या का करतोय हे सर्वांना कळावे म्हणून व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सोमवार सात तारखेला सायंकाळी सातच्या सुमारास राहत्या घरी कोणीही नसताना गळफास लावून आपले जीवन संपविले. या प्रकरणी त्याचा भाऊ सुरेंद्र ठोके याच्या फिर्यादीवरून मानपाडा पोलीस ठाण्यात त्या गुंडांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी सुरेंद्र ठोके यांनी दिलेल्या माहितीनुसार महेंद्र ठोके कोळेगावातील दत्त मंदिराजवळील साईनगरी चाळीत रिक्षाचालक महेंद्र ठोके हे आपल्या कुटुंबियांबरोबर राहत होते. महेंद्र आणि मित्र शफीक शेखने प्रकाश अण्णा नामक व्यक्तीकडून कर्ज घेतले होते. मात्र त्याचा मित्र कर्ज न फेडता पसार झाला. परंतु महेंद्र यांच्याकडे डेली कलेक्शन करणारा प्रकाश अण्णा याने कर्जाची रक्कम वसूल करण्यासाठी तगादा लावला. महेंद्र यांची आर्थिक स्थिती बेताची असल्याने यात आपली चूक नसून मित्राकडून कर्जाची रक्कम घ्यावी अशी वारंवार विनंती केली. मात्र प्रकाश अण्णाला त्याची दया आली नाही. सारखे सारखे पैशांची मागणी होत असल्याने आता आपली यातून सुटका नाही या नैराश्याने महेंद्र टोके याने आत्महत्या करण्याची मनाची तयारी केली. मात्र आपली जीवनयात्रा संपवण्यापूर्वी महेंद्र डोके यांनी आपल्या आत्महत्येचे कारण समाजाला कळावे म्हणून त्याचे कारण सांगणारा व्हिडिओ काढला होता. त्यानंतर त्यांनी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. सुरेंद्र ठोके हे भारिप पक्षाचे डोंबिवली वॉर्ड अध्यक्ष असून आपल्या भावाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या प्रकाश अण्णा नामक व्यक्तीला पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी शंकर जाधव, डोंबिवली.